सर्वपक्षीय नेते मंडळी, पदाधिकारी, मान्यवर आणि कार्यकर्ते मंडळी हा ध्यास घेऊन या बैठकीला आपला भरभरून प्रतिसाद इथं देत आहे. या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेल्या सर्वांचं स्वागत आहे. एक विनंती, स्टेजवरती फक्त पक्षाचे अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष थांबतील, इतर सगळे खाली उतरा बरं. स्टेजची कॅपॅसिटी नाहीये बरं का. एक विनंती आहे, स्टेजवरती फक्त काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, गवई गट आणि कबाडी गटाचे अध्यक्ष आणि शहर अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष थांबतील, इतर सगळे मान्यवर खाली या. विद्यमान आमदार आणि माजी आमदार यांना स्टेजवरती बसण्याची व्यवस्था, इतर सगळे पदाधिकारी खाली उतरा प्लीज. विनंती आहे, इतर सगळेच पदाधिकाऱ्यांनी कृपया खाली यावं आणि सहकार्य करावं. स्टेजवरती फक्त मंत्री महोदय, आजी माजी आमदार, खासदार, मान्यवर, सर्व पक्षाचे जिल्हा आणि शहराध्यक्ष एवढ्यानेच थांबायचं, इतर सगळे खाली या आणि सहकार्य करा. या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेल्या पवार या ठिकाणी करतायत, मी विनंती करते त्यांनी
श्री जयंती आसगावकर गट या सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी यांची बैठक.
आपला घरचे उमेदवार आहेत, सेनेचे आपण आपले झाले आता सव्वा ऐका ना, परत त्यांच्याकडून होणार नाही.
आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आमचे नेते आदरणीय राज्याचे जलसंपदा
पण चर्चा एक मिनिट.
पसंतीचं मत देऊन त्यांना निवडून आणण्यासाठीचा हा ध्यास मोठ्या ताकदीनं आपण घेतोय आणि या निमित्तानंच ही बैठक आयोजित केलेली असताना अतिथी देवो भव ही आपली संस्कृती सांगत असताना उपस्थित असलेल्या सगळ्याच आमच्या अतिथी मान्यवरांचं स्वागत करत आपण आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. या कार्यक्रमाचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करते ज्यांनी अतिशय उत्कृष्ट असं नियोजन आजच्या या बैठकीचं केलं.